पुणे पंढरपूर मार्गावर एका मोटरसायकल चालकाला चारचाकी गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने आजीकडे गेलेल्या दुचाकीवरील 5 वर्षाच्या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झालाय, तर त्याची आजी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. शुक्रवारी दिनांक 5 रोजी 12 वाजण्याच्या सुमारास पुणे पंढरपूर मार्गावर हॉटेल पंचशील समोर हा अपघात घडला असून अविश जाधव वयवर्ष 5 राहणार मगराचे निमगाव तालुका माळशिरस असे मृत झालेल्या मुलाचे नाव असून उज्ज्वला बाळासाहेब मगर वयवर्ष 55 असं गंभीर जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. गंभीर जखमीला अकलूज येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. अविशचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या आई-वडील व नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला होता. अपघातानंतर कार चालक गाडी घेऊन पळण्याचा प्रयत्न करत होता, मात्र नागरिकांनी पकडले असून रात्री उशिरापर्यंत माळशिरस पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला नव्हता.